श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आज आहे पौर्णिमा. मी मस्त छान पुसून घेतलं, झाडून घेतलं. आता ताट मांडते. आज आहे पौर्णिमा, सत्यनारायण. तर पौर्णिमेला हे तीन सुपाऱ्या घेतल्या आहे. या सुपाऱ्या आपण पुढच्या पौर्णिमेला वापरू. त्याच्यावर नाव टाकून द्यायचं व्यवस्थित. आणि आता तांदूळ घेऊ आपण. गहू असले तर गहू टाकायचे, तांदूळ असले तर तांदूळ टाकायचे. आता माझ्याकडे गहू नाही म्हणून मी सध्या तांदूळच वापरते. आणि या तिघांवर एक वरुण देवता, एक श्री गणेश आणि एक कुलदेवता असे नावं टाकून घ्यायचे तिघांचे चिठ्ठींवर. आता मी तांब्या भरून घेते, त्याच्यात एक सुपारी आणि एक कॉईन टाकते. तर पाच पानं लावून घेते. जे अवेलेबल पानं असले ते लावून टाकायचे. तर त्याच्यावर प्लेट ठेवायची, थोडे तांदूळ टाकायचे आणि बालकृष्णांची मूर्ती ठेवायची मग. आणि मग आता आपण हे श्री कुबेर यंत्र आणि श्रीयंत्र हे दोघं पण ठेवायचे. एक कुबेर यंत्र, श्रीयंत्र. मग आपण ताट करून घेऊ पूजेचं. त्याच्यावर हळदी कुंकू, फुलं, अष्टगंध, दीप धूप ते लागेल. आता या चार वाट्या ठेवून घेऊ. प्रसाद सहसा खाल्ले जात नाही, तो एक पंधरा पंधरा दिवस पु पडतो आणि हा प्रसाद फक्त आपल्यालाच खायचा असतो, कोणालाच द्यायचा नसतो. जे घरातले मेन लोक आहेत ना, जे घरात राहतात त्यांनीच खायचा असतो, दुसरं कोणालाच नाही. म्हणून मी साखर ठेवली, कोणीच खात नाही म्हणून. आणि दोन दोन प्लेटी घ्यायच्या आहेत, एक बाऊल घ्यायचा आहे, एक चमचा घ्यायचा आणि तांब्या भरून घ्यायचा आहे मेन, आणि माचीस.